शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM Kisan, Namo शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बेळगाव जिल्ह्यातील मुधोळ तालुक्यात ऊस दरासाठी आंदोलन पेटले. संतप्त शेतकऱ्यांनी 30हून अधिक ट्रॅक्टर पेटवले. मुधोळ तालुक्यातील समीरवाडी नजीकची घटना, 100 ट्रॉलींसह दुचाकी खाक. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचाराची धुरा वादग्रस्त नेत्यांकडे. धनंजय मुंडे, मलिक, माणिकराव कोकाटे, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाणांचा स्टार प्रचारकांमध्ये समावेश. शेतजमिनीची मोजणी 200 रुपयात भूमापकांना भूमी अभिलेख अधीक्षकांकडून परवाना आवश्यक. शासनाची मान्यता मिळाल्यानंतर अंमलबजावणी. खाजगी भूमापकांनी मोजणी करताना हद्दखुणा निश्चित करायच्या, तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातून तपासणी करावी, अशा पद्धतीने जमिनीची मोजणी करायची आहे. याला शासनाची मान्यता मिळाल्यानंतर अंमलबजावणी केली जाणार. 20 नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार. मतदार यादीचा कार्यक्रम, हरकती आणि सूचना 27 पर्यंत. अभिनेत्री कंगनावर देशद्रोहाचा खटला, शेतकरी आंदोलनावर टिप्पणी केल्यामुळे अडचणीत. भाजपा खासदार आणि अभिनेत्री कंगना रनौत विरोधात शेतकरी आणि स्वातंत्र्य सैनिकांविरोधात अपमानास्पद टिप्पणी केल्याच्या याचिकेवर सुनावणी पुन्हा सुरू झाली आहे. बिबट संघर्ष टाळण्याचा कृती आराखडा धूळखात. शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड तालुक्यातील 233 गावांमध्ये धोका. 1.5 वर्षात अंमलबजावणीचा अभाव. धनंजय मुंडेंना चौकशीला आणा, नाहीतर महागात पडेल, मनोज जरांगे पाटील यांचा अजित पवारांना इशारा. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीन आवक वाढल्याने खरेदी ठप्प. मोजमापासाठी लागणार आणखी 4 दिवस. वीजबाई सोयाबीनला उच्चांकी दर मिळत असल्यामुळे परजिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बीजवाई सोयाबीन विक्रीसाठी वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीकडे धाव घेतली. सोयाबीनची विक्रमी 28,000 क्विंटल आवक झाली. सोयाबीन मोजणीसाठी आणखी 4 दिवस लागणार असल्यामुळे सोमवार दिनांक 17 पर्यंत बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. व्हाईट फ्लॉवर सोयाबीनला 8,000च्या जवळपास भाव. सर्वसाधारण सोयाबीनचे भाव मात्र स्थिर. कारंजा बाजार समितीतील आवक वाढली. दरातील या फरकामुळे अनेक शेतकरी आता पुढील हंगामासाठी गुणवत्तापूर्ण बियाणे उत्पादनाचे नियोजन करत आहेत. पांढऱ्या फुलांच्या सोयाबीनला 7,900 रुपयांचा दर मिळाला, परंतु सर्वसाधारण सोयाबीनचे दर मात्र स्थिर असल्यामुळे शेतकऱ्यांची निराशा होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आंबेगावच्या पूर्व भागात कांदा रोपांचा तुटवडा. परतीच्या पावसाने शेतातील रोपे नष्ट. परतीच्या पावसामुळे थैमान घातल्यामुळे कांदा रोपे नष्ट झाली असून शेतकऱ्यांना पुन्हा नव्याने रोपे तयार करण्याची वेळ आली आहे. सिल्लोड परिसरात खासगी जिनिंगद्वारे कापूस खरेदीबाबत CCI विरोधात शेतकऱ्यांमध्ये संताप. सहकारी जिनिंगमध्ये कापूस खरेदीची परवानगी देण्याची मागणी. पूर्णा तालुक्यात जलजीवन मिशनचा बोजवारा. अभियंत्याच्या निष्काळजीपणामुळे अनेक गावात पाणीपुरवठा ठप्प. कोट्यावधींचा निधी वाया.
बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त होत नसेल तर त्याला गोळ्या घाला. रात्र बिबट्याची आहे, अंधारात बाहेर पडू नका, शेतात रात्री आणि पहाटे जाऊ नका, अशी जनजागृती सुरू. पाचोड परिसरात कळ्या निघताच अळ्यांचा प्रादुर्भाव, 1.25 लाख हेक्टरवरील तूर संकटात. उरले सुरले उत्पादन देखील हातचे जात असल्यामुळे अडचणीत वाढ. सीसीआयची कापूस खरेदी कासवगतीने 3.25 लाखांपैकी 21,000 शेतकऱ्यांचीच पडताळणी. भारतीय कापूस महामंडळाने विदर्भातील 9 जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत सुमारे 3.25 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी नाव नोंदणी केली. मात्र यापैकी केवळ 21,314 शेतकऱ्यांची नावे पडताळणी करून मंजूर करण्यात आली, तर तब्बल 2,90,000 शेतकरी पडताळणीच्या प्रतीक्षेत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासा. शेती पुनर्वसनासाठी मनरेगातून 5 लाखांपर्यंतचं अनुदान, शेतकऱ्यांना प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन. बिबट्यांचा बंदोबस्त कधी करणार? खारे कर्जुनेच्या चिमुकलीचा मृतदेह सापडला. अंत्यदेह थांबवून ग्रामस्थांचे गावबंदचे आंदोलन. यवतमाळ जिल्ह्यात हमी केंद्र सुरू होण्यापूर्वी सोयाबीनमध्ये भावात तेजी, दर वधारले. बाजार समितीने दिला 5,855 रुपयांचा भाव. विदर्भातील 9 जिल्ह्यांमध्ये तब्बल 79 खरेदी केंद्रे, सीसीआयने वाढवली संख्या, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यात 19 लाख नवीन मतदार, राज्यात 9 कोटी 84 लाखांवर मतदारसंख्या. 7 महिन्यात आयोगाने 4 लाख नावे वगळली. पुरंदरमधील 3,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, महाडीबीटी योजनांचा शेतकऱ्यांना मोठा लाभ. निवड झालेल्या शेतकऱ्यांनी 10 दिवसात कागदपत्रे आवश्यकपणे महाडीबीटी पोर्टलवर सादर करावीत. विविध मुदतीत कागदपत्रे सादर केली नाहीत तर संबंधित लाभार्थ्यांची निवड रद्द होऊ शकते. सीसीआयतर्फे परभणी मानवतमध्ये कापूस खरेदी सुरू. परभणीत मुहूर्ताला प्रति क्विंटल 7,767 ते 8,060 रुपयांचा दर. अहिल्यानगर जिल्ह्यात 8.5 कोटी खर्च, जलजीवनचे पाणी गेले कुठे? जिल्हा परिषदेचा पाणी पुरवठा विभाग ढम्म, 4 वर्षांपासून कामे सुरू, अजूनही 557 योजना अपूर्ण. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांना प्रतिबंधासाठी 8 कोटी 13 लाख, नव्याने 300 पिंजरे, 300 ट्रॅप कॅमेरासह अन्य साहित्य. राज्यातील आपले सरकार सेवा बंद यशस्वी, कामकाज ठप्प, संघटनेकडून शासनाच्या धोरणाचा तीव्र निषेध. महाराष्ट्राला मधुमेहाची मगरमिठी घट्ट, राज्यात 28,68,132 रुग्णांची नोंद झाली. यंदा आंब्याचा हंगाम थोडा उशिराने, कोकणमधील आंबा उत्पादकांना बसणार आर्थिक फटका, आंबा कलमांना येणार मोहर लागणार नाही. जालना जिल्ह्यात 43% अतिवृष्टी अनुदान वाटप, जिल्ह्यात 6,29,651 लाभार्थी शेतकरी. मका उत्पादक शेतकरी 40 कोटींना मुकतील, मंगळवेढा तालुक्यात मका हमीभाव केंद्र नसल्याचा फटका. सोलापूर जिल्ह्यात महिला बचत गट ग्रामसंघाला 40% अनुदानावर मिळणार 11 ड्रोन, पिकावर औषध फवारणी सोपी होणार, लॉटरी पद्धतीने निवड झाली. महिला किसान शक्तीपंख योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 11 महिला बचत गट ग्रामसंघाला 40% अनुदानावर ड्रोन देण्यात येणार आहे. त्यामुळे पिकांवरील औषध फवारणी आता सोपी होऊन त्याची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात आली.
धाराशिव जिल्ह्यातील 31 खरेदी केंद्रावर उद्यापासून सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदीस सुरुवात होणार. शेतकऱ्यांनी हमीभाव खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा, अपर जिल्हाधिकारी ज्योती पाटील यांचे आवाहन. अमरावती जिल्ह्यात संत्रा उत्पादकांना पीक विम्याची प्रतीक्षा, 95 ट्रिगर लागून देखील नुकसानभरपाई मात्र अडकली. नवीन हंगाम सुरू होण्याच्या उंबरठ्यावर. बीड जिल्ह्यात नुकसानीचे 700 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात, 7,37,610 लाभार्थी. नांदेड जिल्ह्यात 2,35,652 घरकुलं पूर्ण. PM Awas Yojana पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर आव्हान, 4,782 घरकुल पूर्ण. सदर रहिवासी ज्या जागेत राहतात ती जागा त्यांच्या स्वतःची मालकीची नाही, ही खरी अडचण त्यामागची आहे. काही जणांकडे स्वतःची जागा आहे, परंतु तो त्यांच्या नावावर नाही. द्राक्ष बागा उद्ध्वस्त, शेतकऱ्यांनंतर आता कृषी औषध कंपन्यांना 350 कोटींचा महाफटका, कर्मचाऱ्यांना नोकरी गमावण्याची भीती. अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष बागा नष्ट झाल्या. औषध कंपन्यांच्या विक्रीत मोठी घट झाली. शेतकरी आणि औषध उद्योगावर आर्थिक दबाव वाढला आहे. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी थेट कापूस खरेदी केंद्रावर. आव्हाने येथील CCIच्या केंद्रावरील खरेदी केलेल्या कापसासह दराची पडताळणी केली. द्राक्ष उत्पादकांना मोठा फटका, अतिवृष्टीमुळे निर्यातीत तब्बल 50% घट होण्याची शक्यता. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले. परिणामी यंदाच्या हंगामात भारतीय द्राक्षांच्या निर्यातीत मोठी घट होण्याची शक्यता निर्यातदारांनी व्यक्त केली. सिन्नर तालुक्यातील हिवर गावात मका सोयाबीन लिलाव, 105 वाहनांची आवक, मका 2301 तर सोयाबीनला 4610 रुपयांचा भाव. साखरेचा गोडवा कापूस सोयाबीनला का नाही? दरवाढीकडे केंद्राकडे साकडे. मका, तेलबिया आणि डाळींचे दर देखील MSPच्या खाली. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.